14 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर झालेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्यामुळं 22 दिवस आझाद मैदानात शिक्षकांनी हुंकार आंदोलन केलंय. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यात 8 व 9 जुलै शाळा बंद करण्यात आली होती. याबाबत सरकारनं सकारात्मक भूमिका घेतल्यानं शिक्षकांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. कृती समितीच्या निर्णयानुसार बंद काळातील शाळा अखेर 13 आणि 20 जुलै रोजी भरून काढण्यात आल्या. त्यामुळं त्या दिवसांचं वेतन कपात न करण्याचे आदेश शिक्षण विभागानं दिले आहेत. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुदानाच्या वाढीव टप्प्यासंदर्भात 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निघाला होता. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळं राज्यभरातील शिक्षक संघटनांनी आझाद मैदानात 18 जून 2025 पासून 22 दिवस हुंकार आंदोलन छेडले. या आंदोलनाचा परिणाम म्हणून 8 आणि 9 जुलै रोजी राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्या बंद करण्यात आल्या. या आंदोलनात 20 ते 25 हजार शिक्षक रस्त्यावर उतरले. त्यामुळं सरकारला निर्णय घ्यावा लागलाय. कोल्हापूर जिल्ह्यातही सर्व शाळा या काळात बंद होत्या. मात्र कृती समितीच्या निर्णयानुसार बंद काळातील शाळा 13 आणि 20 जुलै रोजी भरून काढण्यात आल्यात. या पार्श्वभूमीवर संबंधित शाळांनी शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र देऊन 2 दिवसांचं वेतन कपात करू नये अशी मागणी केली होती. यावर शिक्षण विभागानं वेतन कपात न करता पूर्ण वेतन देण्याबाबत पत्र जारी केलंय. त्यामुळं शिक्षकांना मोठा दिलासा मिळालाय. आंदोलनामुळं शिक्षकांच्या एकतेचं आणि त्यांचं सातत्य टिकवलं गेलं असल्याचं स्पष्ट झालंय.